तर कावीनं बनवल्या भाकरी. आता मी लागली बाई जेवायला. काय सांगावं तुम्हाला, लिकीच्या हातच्या भाकरी पुन्हा खाया भेटत्या नाही भेटत्या, म्हणून आताच म्हणलं घ्यावं खाऊन. तुला पातळ करायचं असलं पीठ थोडं तर कर. मला माझ्या ज्या हिशोबात लागायचं होतं त्या हिशोबात हे केलेलं आहे. तर मी पण आता घेते खाऊन. इथं समोरचा कॅमेरा जरा खराबच झालेला आहे. मी पण घेते जेवण. एकदा तुम्ही पण सुकटाची चटणी बनवा. बनवते ना सण्या सगळ्यांना चटणी. चांगली झाली का ना? बघा, सण्या सुद्धा म्हणतो चांगले झाले, फंटास्टिक.
मम्मी, मी घरात आणा चाललो, मला पाणी प्यायला.
जा. केला बाया निवद. आता आईला दाखव तुझ्या निवद हा.
कर पण जाईन ती काढ की, पाणी टाकायचं त्याच्यावर.
पुढं सारखं एवढा लांब हात लयच लांब आहे, हाडळ आहेच का काय? एवढं पाणी टाकायचं असतं त्या निवदावर.
करते आग माझी भाकर दे. अग, नाही करपली.
जा पाणी आणजा प्यायला आता आपल्याला. राहू दे, ते नको दाबू आता. हे वतून दे.
धू आणि आण पाणी.
धु आणि आपल्या प्यायला पाणी आण. आता आपण जेवण करू.
ये पाणी घ्या. बघ ना कसली भारी भाकर बनली.
प्यार के अफसाने सुने.
आय, ती कोणची पाणी आणते?
तिथं धुवायला गेली ते. बस तू पण बस. खाऊन पिऊन लगेच अभ्यासाला लागायचं का?
नाही मॅडमचा मारच खायला लागतो.
मग काय, लयच मॅडमला भीतोय रे तू.
कशी हानते बाबा, लय हानते मॅडम.
मग शाळेत जायचं का ना ग?
जाऊ की.
सुट्टी केल्यावर सुट्टी करायची का 2-4 दिवस?
नाही, तुझं तुझं सुट्टी काय मला नाही करायची, माझी शाळा आहे.
मॅडम मारते म्हणल्यावर करायला सुट्टी, काय अडचण आहे?
अगं आज मॅडम म्हणल्यात की आज कोणत्या तर काय तर आहे ग, म्हणून काय शाळेला आज फसून बोलवायचे. खोकडा काय बिऊ पण शाळेत बोलवायचे ना.
खोकला बिकला काय बी आला तरी.
हम्म.
मला वाटतंय बऱ्याच अशा का म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या, की लोकांना वाटतं की मराठी शाळेत काय शिकवतात, सरकारी शाळेमध्ये काय शिकवतात. खरं म्हणायला गेलं का ना, जिल्हा परिषदच्या शाळेत पण चांगलं शिक्षणच असतं या. पण माणसांचा गैरसमज आहे की आमच्या पोराला चांगल्या शाळेत टाकायचं, पैसे भरलं म्हणजे चांगली शाळा. तसंच असतं व, तसंच असतं. सरकारी नोकरीवाला नवरा पाहिजे, सरकारी काम करणारा पोरगा म्हणजे नवरा पाहिजे, आणि आपलं लेकरू सरकारी शाळेमध्ये नाही टाकायचं. सरकारी नोकरीवाला नवरा पाहिजे, पण सरकारी दवाखान्यात नाही जायचं. त्याचा लाभ फक्त गरीबच घेतात. आणि गरीबाच्या का नाही पुरी कधीच अपेक्षा करत नाही आम्हाला सरकारी नोकरीवाला नवरा पाहिजे म्हणून, कधीच नाही अपेक्षा करणार. आई बापा जसल्याच्या गळ्यात अडकवून देतील तसल्या बरोबर राहायचं. मग ते ऊसतोडीवाला असो, इटभट्टीवाला असो, नाहीतर त्या बिगारी काम करणारा असो, नाहीतर कसला बी असो. चांगली गोष्ट आहे. ज्याची त्याची इच्छा, ज्याचे ज्याचे स्वप्न असतात. मॅडम, तुमचा निवद करपला.
मला वाटतच होतं करपल्या म्हणून. बघ बरं, मग तू सर पण केलं नाही त्याला.
राहू दे, ती काळी बी खायची नाही.
तूच खा मग.
हांड्यातलं आणलंय का जारचं आणलंय पाणी?
हा, जार आणलं.
प्यायचं का रे तुला पाणी?
हा.
प्यालाय ना तू हे?
हा.
घे पोरे आधी खाऊन. मला तर भूकपेक्षा जास्त तहानच लागली होती. हिरबळ घरी असून पाणी नाही पिले.
मी तर कुठं पेले, माझ्यापाशी पाणी असून. मी तर पेलो. तू तर पितो बघ सारखं, कुठलं पण पाणी पितो.
घे आधी खाऊन. काळीला दे की चपात्या दोन. तर चला बाय, आम्ही घेतो खाऊन, तुम्ही पण घ्या खाऊन संध्याकाळचं जेवण.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
सेल कला. आमचा सन्या सलकाली नौकली कला आहे, है का नाही सन्या? सन्या आमचा आर्मीत जाणार आहे, हा ना पिल्या? म्हणून सन्या अभ्यास लय करतोय.
मम्मी, आता आहे ना आम्हाला आहे ना मॅडम इंग्रजी शिकवायला लागल्यात.
इंग्लिश बी शिकवते आणि इंग्रजी पण. आमच्या सन्याला मॅडम इंग्रजी पण शिकवते आणि इंग्लिश पण शिकवते. तुम्हाला शिकवते का तुमची मॅडम तशी?
हम्म.
आमच्या सण्याला लय अभ्यास असतो या, गणित, विज्ञान, मराठी, इंग्लिश, इंग्रजी,
परिसर अभ्यास, आपण कसे घडलो.
एवढा अभ्यास असतोय सण्याला, हाय का ना पिल्या?
आज मम्मी, आज ABCD.
हा, ABCD असते अजून त्याला. आमच्या सण्याला लय अभ्यास असतो या. तर चला, bye.
Tata, good bye.